मंडळी नमस्कार. सध्या शेती ही आधुनिक व्हायला लागली आणि आधुनिक यंत्र साहित्याच्या सहकार्याने शेती त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना द्यायला लागली आणि शेतीला आधुनिक करण्याचं काम पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रो दुकानाच्या माध्यमातून प्रवीण देठे आणि नवनाथ देठे हे देठे बंधू त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून करताय. ही दोन्ही शेतकऱ्याची मुलं त्या ठिकाणी आहेत. यांच्याकडे शुगर किंग नावाचं एक एजन्सी पण आहे ट्रॅक्टरची आणि यांच्याकडे तब्बल मंडळी 1-2 नव्हे तर 300 प्रकारची शेती अवजारं, विविध प्रकारची शेती अवजारं विकण्यासाठी यांच्याकडे आहेत. देठे बंधूंचं एकच उद्दिष्ट आहे की माझा शेतकरी राजा, माझा बळीराजा त्या ठिकाणी आधुनिक व्हायला पाहिजे. आधुनिक झाला तर त्या ठिकाणी सहज त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न मिळवू शकतो आणि शेती ही लाख मोलाची असं तो शेतकरी राजा माझा म्हणू शकतो. त्याकरता जवळपास 300 अवजारं विकण्याचं काम प्रवीण देठे आणि नवनाथ देठे करताय. आपल्यासोबत प्रवीण देठे आहेत. त्यांनी गुढीपाडव्यानिमित्त किंवा विविध प्रकारचे काही सण उत्सव असतील त्या सण उत्सवाच्या काळामध्ये शेतकरी बांधवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर त्या ठिकाणी ठेवत असतात आणि गुढीपाडव्यासाठी प्रवीण देठे यांनी अशीच एक ऑफर त्या ठिकाणी ठेवली. ते साहित्य नेमकं काय आहे, त्या साहित्याला त्याचा उपयोग काय होतो आणि शेतकरी बांधवांसाठी त्या पॉवर विडरचा कसा उपयोग होणार आहे, त्याच्यासाठी काय ऑफर ठेवली आणि हे पॉवर विडर किती साहित्य याला जोडू शकता, ही सगळी माहिती नवक्रांती ॲग्रो कंपनीचे संचालक प्रवीण देठे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
कुठलं साहित्य आता सध्या आपण विक्री करताय?
आता हे जे आहे ते power weeder आहे.
हां.
मग power weeder हे आता बाहेरच्या देशामध्ये जर बघितलं आपण शेती कशी करतात तर हे अशाच पॉवर विडरच्या सहाय्यानं बरेच शेतीची कामं करतात. म्हणजे आता बाहेरच्या देशामध्ये बैल नाहीत किंवा मजूर भेटत नाही अशी परिस्थिती पहिले आपल्यापेक्षा अगोदर झालेली होती.
बरोबर. हां,
मग त्या ठिकाणी तिथं मशिनरीच्या सहाय्यानं शेती करत होती ना, अजून पण तिथं तीच प्रकार आहे हा आधुनिक शेतीचा.
आधुनिक शेती सगळी. हां,
मग ह्यानं शेती कशी करायची अजून आपल्या भागामध्ये थोडंसं एक शेतकऱ्याला माहिती नाही की कशी शेती करायची.
बरोबर.
मग हे माहिती होण्यासाठी आपण नेहमी व्हिडिओ काढत असतो, व्हिडिओच्या माध्यमातून सांगत बी असतो. तर ह्या पॉवर विडरविषयी आज मी माहिती तुम्हाला सांगतो. हे ह्याला चालणारा हा रोटावेटर आहे, हा छोटा रोटावेटर आहे.
छोटा. हां हां.
हे मशीन आहे 7 HPचं पेट्रोलवर चालणार आहे. ह्याच्यामध्ये बरेच व्हेरियंट आहेत, डिझेलवर चालणार आहे, 9 HP आहे, 10 HP आहे, 7 HP आहे, 5 HP, बरेच मॉडेल आहेत.
बर.
तर हे 7 HPचं जे मॉडेल आहे ते मिडियममध्ये, लय मोठं नाही लय लहान नाही, मिडियममध्ये चालणार आहे. म्हणजे सर्वसाधारण गरज असणार आहे त्याची.
म्हणजे छोट्या शेतकऱ्यासाठी फायदेशीर.
हां, आता सर्वात छोटा शेतकरी म्हणलं तरी हा power weeder इझिली घेऊ शकतो.
हां हां हां.
फक्त आपण ह्याची ऑफर 29,999 अशी ठेवलेली आहे.
ठेवली पाडव्यानिमित्त खास ऑफर.
हां, पाडव्यानिमित्त ऑफर ठेवलेली आहे.
हां हां
तर ह्या ऑफरमध्ये आपण अजून त्यांना काय काय दिलं तर रोटावेटर पण दिला आहे त्याच्याबरोबर, शिवाय हा माती लावायचा रेझर पण दिला आहे आणि शिवाय पोच डिलिव्हरी पण दिली, घरपोच डिलिव्हरी पण दिली.
हां हां. घरपोच डिलिव्हरी महाराष्ट्रात कुठेही असू द्या.
महाराष्ट्रामध्ये कुठेही असू द्या, ट्रान्सपोर्टनं आम्ही इथून पाठवतो आणि तशी सुविधा त्यांच्याकडे घेण्याची असेल तर तिथं घेऊ शकतात, किंवा इथून जरी घेऊन गेले तर काय डिस्काउंट आपण 1000 रुपये त्यांना ट्रान्सपोर्टेशनचा पण देऊ शकतो.
देऊ शकतो देऊ शकतो देऊ शकतो. हां.
आता दुसरी गोष्ट, ह्याला काय, ह्याला चालणारे अवजार हे कशासाठी चालतं हे लय महत्त्वाचं आहे. बरेच शेतकरी म्हणणार हे मशीन आहे बरोबर आहे, दिसतंय सगळं आहे, पण हे कशात वापरायचं?
बरोबर. हां.
तर हे मशीन म्हणजे आपलं आंतरमशागतीची काही कामं असतील, समजा आता टोमॅटो केला आहे, टोमॅटोमध्ये जर आपल्याला तण उगवलं तर मग मोठं ट्रॅक्टर जात नाही, बायाने खुरपल्याशिवाय तर पर्याय नाही. बरं, तणनाशक तर मारू शकत नाही, टोमॅटो अगदी सेन्सिटिव्ह पीक आहे, एकदम लहान पीक असताना
बरोबर, 3-4 फुटाच्या सरीमध्ये ते असतं अंतरमधलं तिथं. हां हां.
हां मधलं अंतर असतं, मग ते रोटरला ह्यानं तर होऊन जातं आपलं काम. ह्याला ॲडजस्टेबल रोटर दिला आहे आपण, ह्या कमी करता येतो, जास्त वाढवता येतो, जसे आपल्या पिकाची साईज आहे त्या पिकाच्या साईजच्या ॲडजस्टनुसार आपल्याला कमी जास्त करता येतो. शिवाय आता काही शेतकऱ्यांना माती लावायची असते थोडीशी, तर माती लावायसाठी रेझर पण दिला, म्हणजे रनिंग आयटममध्ये दोन
हां, मागच्या बाजूला सगळं तुम्ही इथं जोडू शकतो सगळं.
हां इथं ह्या पट्टी काढली का आपला हा रेझर इथं बसतो आणि रोटर लावल्यानंतर ही पट्टी बसते, आणि रोटर लावला, ही पट्टी लावली का हा रोटर पुढं सरकत जातो आणि हे चाकं काढूनच रोटर ह्याला बसतो.
हां. बरोबर. सगळं ब्रेक वगैरे सगळं हातामध्ये सगळं.
हां, ह्याच्यामध्ये हा दोन फॉरवर्डचे गेअर दिलेत ह्याला आणि हे स्टॉपर दिला इमर्जन्सी, जे बिगिनर शेतकरी नवीन शिकणारे आहेत त्यांना हातातून हा स्टॉपर सुटला का जाग्याला मशीन उभं राहतं.
हां. बरं बरं.
आणि हा क्लच आहे, हा रिव्हर्स गिअर आहे, म्हणजे रिव्हर्स पण घेता येतं आपल्याला.
हां.
एक रिव्हर्सला गिअर आहे, दोन फॉरवर्डला आहेत आणि 4 स्ट्रोक 7 HPचं इंजिन आहे.
बरं
4 स्ट्रोक असल्या कारणाने ह्याला कुठलाही मेंटेनन्स नाही, महत्त्वाचं म्हणजे.
बरं.
आणि हँडल आपल्याला हाईटनुसार वर अथवा खाली घ्यायला येतो, पाहिजे तसा घेता येतो. आणि पेट्रोल असल्यामुळे ह्याला व्हायब्रेट वगैरे जास्त होत नाही.
ॲव्हरेज कसा पडतो याचा?
साधारणतः 1 लिटरमध्ये 1.5 तास मशीन चालतं, परंतु शेतकऱ्याचं रान बघून, हार्डिंग बघून हे 1 तास 1.25 तास धरलं तरी चालतंय आरामात, भरपूर काम होतं.
बरं, म्हणजे भरपूर सव्वा तासामध्ये भरपूर काम होऊ शकतं. हां.
साधारणतः 1 तास 1.25 तासामध्ये तुमचं अर्ध्याभर एकराचं काम होतं. म्हणजे
याची मूळ किंमत किती होती आणि तुम्ही आता ऑफर 29,000ची म्हणताय?
तर ह्याची जर मार्केटला बघायला गेलं तर मूळ किंमत बऱ्याच शेतकऱ्यांना 50,000, 55,000, 60,000पर्यंत आहेत बऱ्याच कंपनीची मार्केटला.
हं, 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 हं.
पण काही थोडंसं कसं राहतं, मार्केटला किमती ह्याच्या भरपूर आहेत, पण शेतकऱ्यांना पण एक अशी ऑफर काढली आपण आणि ह्याची किंमत म्हणजे अवजारं कमी करून, ह्याची किंमत कमी करून काय बटन स्टार्ट वगैरे आहेत काय मॉडेल आपल्याकडे, त्याची पण आहे किंमत थोडी जास्त, पण ह्याची जी किंमत आहे ते आपण एकदम परवडेल अशा ह्याच्यामध्ये ठेवले इतर मार्केटच्या तुलनेत.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे आता तुम्ही कोळपं जरी घ्यायला गेला तर 28-29 हजारला कोळपणी यंत्र जाते, मग त्या कोळपणी यंत्र घेण्याऐवजी कोळपणीनं एकच काम होणार आहे.
बरोबर. हां. हं.
तर ह्यानं दुसरी शेतकऱ्यांची सोयाबीन कोळपायचं असेल, सोयाबीनला 2 फासा पाठीमागे लावल्या तर कोळपणी पण काम करतंय.
हं. हं.
आता ते कोळपणी यंत्राची कामं बरेच आपल्याकडे अवजारं पण अशी भेटतात वेगवेगळी.
बरं. याला किती अवजार लागू शकतात आता?
ह्याला टोटल 21 प्रकारची अटॅचमेंट अवजारं चालतात, 21 प्रकारची.
बरं बरं.
म्हणजे आपल्या काही भागात आपल्याकडे चालतात, काही भागात कोकणाकडे चालतात, म्हणजे ऑल ओव्हर सगळीकडे चालणारी 21 प्रकारची अटॅचमेंट ह्याला चालते.
हं. बरं बरं.
ह्याला बघायला गेलं तर आपल्याला आता सुरुवात इथून करूया.
हं.
बघा, हे मशीन आहे, पेरणी यंत्र आहे.
हं. बरं.
हे खत आणि पेरणी यंत्र हे पण आपल्याला चालू शकतं, त्याला जोडू शकतो आपण ह्याला.
त्यालाच तुम्ही जोडू शकतो. बरं. हां.
आणि ह्याच्यानंतर हे लोखंडी चाक, म्हणजे पेरणी यंत्र जोडल्यानंतर आपल्याला हे आयर्न व्हील टाकावं लागतं, मग त्यानंतर हे ओढतं, ताकद त्याला भरपूर आहे.
बरं, बरं. हां. हं. हं.
त्यानंतर काही कोकण भागात पॅडी व्हील म्हणतात, म्हणजे भात शेती चिकलण्यासाठी हा ते पण प्रकार आहे, हा पण वापरला जातो जास्त.
हां. बरोबर. हां, ते चिखल हे करण्यासाठी. हां, हां, हां.
त्यानंतर रोटरनं पण त्या कोकण भागामध्ये रोटरनी पण जास्त करतात.
बरोबर. हां.
आता हा एक प्रकार आहे, हा फन पाळी आणि 3 दात दिले, 3 दाती म्हणजे फन आला आणि 2 फुटाची फास आली.
हां. बरं. बरोबर. हां.
आणि हे जे आहे हे 2 कोळपी, म्हणजे कोळपण्याचा प्रकार पण आपल्याला ह्याच्यावर ॲडजस्ट करता येतं.
हां. बरं. हां. हां.
हे जे आवत वखर आहे ते आपल्याला ॲडजस्ट आहे, टापलीने वर खाली कमी जास्त आपल्याला करता येतं.
हं. हं.
हे एक सिस्टम आहे त्याच्याबरोबर.
हं.
आता काही शेतकऱ्यांना समजा काही शेतातनं आणायचं आहे, न्यायचं आहे साधन किंवा खत घालायचं आहे शेतामध्ये, अशा टायमिंगला हे काय फळ बाजार म्हणजे बागातलं काय बाहेर काढायचे ते अशा टायमिंगला ही ट्रॉली पण वापरता येते.
हं. हं, हं. हं. बरं.
ट्रॉलीला सस्पेन्शन आहे, पाट वगैरे म्हणजे मजबूत दिलेत ट्रॉली.
हं, हं, हं.
तर ह्या ट्रॉलीला एक 500-600 किलो वजन आरामात वाहून नेण्याची एक क्षमता आहे.
सहज वॉश होते. हां. हं.
त्याचं आपण डेमो पण आहेत काढलेले.
हं.
आणि ह्याला ब्रेक सिस्टम दिले, म्हणजे ट्रॉलीला ब्रेक दाबला की ट्रॉली power weeder थांबवता येतो आपल्याला.
बरं. माणूस इथं बसू शकतो इथं.
हो, बसू शकतो. आणि सस्पेन्शन एवढं भारी आहे की आदळत नाही, आपटत नाही, काय नाही.
बरोबर. बरं.
अगदी आम्ही 5-5, 6-6 किलोमीटर ह्याच्यावर बसून गेलो, एक नंबर चालतंय.
हां, हां, हां.
आता काही शेतकऱ्यांना मोठं पेरणी यंत्र घेणं शक्य नाही, अशा शेतकऱ्यांना हे टोकन यंत्र पण त्याला जोडतात पॉवर विडरला, हे पण जोडता येतं आपल्याला.
हं. बरं. हं.
आणि आता समजा ट्रॉली एखाद्याला घ्यायची नाही तर अशी चेअर वगैरे घेऊ शकता, बसून जायला तुम्हाला सोपं होतं.
बरं, ही चेअर.
हां,
हां, इथं तो मनुष्य बसू शकतो तिथं.
बसू शकतो ह्याच्या चेअरवरती.
बरोबर. हं.
आता काही शेतकऱ्यांना समजा बेड वगैरे बनवायचे, बेड मेकर आहे.
हां, हां, हां.
त्यानंतर हा पाणी STP pump वगैरे जोडता येतो.
STP. हां.
त्यानंतर आपल्याला बरेच ह्याला चाप कटर, कडबा कटर, आता काही सगळ्या वस्तू आपल्याला इथं दाखवायला नाहीत, पण टोटल साधारणतः 21 प्रकारचे अटॅचमेंट ह्याला चालवता येते.
बरोबर. टोटल किती सामान जोडू शकतो एका याला?
रिपर चालतो, नांगर चालतो, रोटर चालतं, हाय दिले दाखवल्यापैकी तर सगळे अवजार चालतात, पण ह्याच्या व्यतिरिक्त भरपूर अजून चालते.
हां. हां. आता ज्या शेतकऱ्यांनी नेलं त्यांचा कसा रिस्पॉन्स तुम्हाला आला?
बरेच आपल्या भागात माझ्या मते सांगोला, पंढरपूर अशा शेतकऱ्यांना बऱ्याच बागाची जी बुडं चाळणी वगैरे करायला ह्या मशनी भरपूर गेल्यात, भरपूर प्रमाणात गेल्यात.
हां. हं. हं. हं, हं, हं.
पण बाहेर अजून काही ठिकाणी शेतकऱ्यांना हे काय मशीन आहे ते माहिती पण नाही.
माहिती नाही. बरोबर. हां.
म्हणजे हे यूट्यूब आता हे निघालं त्यामुळे शेतकऱ्यांना हे कळायला लागले की कुठल्या मशनी आहेत, कशा चालतात काय, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजायला लागलं शेतकऱ्यांना.
हं. हं, हं. हं. म्हणजे शेतीची कामं थोडक्यात सोपी व्हायला लागली.
एकदम सोपी शेतीची कामं व्हायला लागली आपली.
हं. बागेमध्ये पण चालता वा.
हां, आता बघा आपल्या बागेत, डाळिंबीच्या बागेमध्ये बुडं जर चाळायचं म्हणलं तर 7 रुपयाला एक झाड चाळायचं घेतात.
बरोबर. हां.
म्हणजे झाडाभोवती जर फिरायचं म्हणलं तर फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा कालावधी लागतो.
ही मशीन घेऊन असं तुम्ही फिरून करू शकता गोल राऊंडमध्ये.
हां, फिरून करू शकतो. गोल राऊंड एक मारला की 7 रुपये तयार झाले, म्हणजे चाळणी बी होते.
बरोबर. चाळणी बी होती सगळं. हां.
आणि हे जर काम एक नंबर होतं, म्हणजे माणसाच्या कामापेक्षा एक 7-8 पटीनं क्वालिटी चांगली कामाची होते.
आता ही मशीन समजा एखाद्याने नेलं, रिपेअर मेंटेनन्स वगैरे समजा काय त्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम आला तर कसं सर्व्हिस राहते आपली?
हां, आता ह्याची सर्व्हिस आणि रिपेअरिंगचा जर विचार केला तर आता ही मशीन मान्य नवीन आहे, पण बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी होतात की प्रॉब्लेम येतच नाही, पण झाला यदा कदाचित, पण तरी आपल्याकडे हे जे सगळे स्पेअर मिळतात, पार्ट मिळतात, रिपेअरिंग आहे, मिस्त्री आहेत सगळे, आपल्या शोरूमलाच ह्याचं सगळं काम होतं.
बरं.
ह्या मशीनीचं
म्हणजे नुसतं तुम्ही मशीन विकत नाही तर सगळं तुमच्याकडं सगळं साहित्य, पार्ट वगैरे सगळं रिपेअरिंग मेंटेनन्स सगळं होतंय.
त्याचं सगळे पार्ट वगैरे ठेवलेले आहेत. हां, तर आज नाही तर एक 10 वर्षापूर्वीपासून आपण हे मशीनी विकतोय ना, पार्ट पण ठेवलेत, काही अडचण नाही.
म्हणजे शेतकऱ्याला काही अडचण नाही, जे काही साहित्य तुम्ही आणताय ते सगळं पहिले मेंटेनन्स वगैरे सगळं.
अगोदर त्याचे पार्ट येतात सगळे महत्त्वाचं, कारण का जर मशीन नवीन आले मार्केटला, शेतकऱ्यांना पार्टला फिरायचं कुठं, मग त्यासाठी आपण अगोदर पार्ट घेतो ह्याचे.
बर बर. कधी कधी असं पण होतं की समजा शेतकरी एखादा अवजार घ्यायला आला, त्याला डेमो दाखवायचा राहिला, मग कसं तुम्ही मग त्यावेळेस ॲडजस्ट करता?
आता एखादा शेतकरी आला तर आपण काय करतो मग पाठीमाग आता इथं डेमोसाठी आपण हे नवीन म्हणजे शुगर किंग फॅक्टरी तुम्ही बघितली, आता इथं आपण आहे, तर इथं त्यासाठीच आपण हे शेत घेतलं की जेणेकरून शेतकऱ्याला इथं आल्यानंतर समाधानकारक डेमो दाखवता येईल, बघता येईल.
शेतकरी बांधवांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की देठे बंधूंची म्हणजे असं शेतकरी असल्यामुळे तळमळ एवढी आहे की त्यांनी स्वतः हायवेला टच 3 ते 4 एकरचं शेत विकत घेतलं, त्यामध्ये भलं मोठं गोडाऊन टाकलं आणि त्याच्या मागे डेमोसाठी जागा एकर 1.5 एकर रिकामी ठेवली, तिथं तुम्ही सगळे प्रात्यक्षिक करून दाखवता.
ठेवली इथं सगळं प्रात्यक्षिक करून दाखवतो. म्हणजे जे काय लांबून शेतकरी येतात, मग एवढे आपल्याकडे वेळ काढून येतात, मग त्यांच्यासाठी थोडंसं समाधानकारक आपण डेमो वगैरे दिला पाहिजे, हा अपेक्षा असते त्यांची.
हां हां. तिथं डेमो दाखवून मग तुम्ही त्याचं समाधान केल्यानंतर मग त्याला साहित्य विकतात.
समाधान करतो. हो,
कसं आता 300 साहित्यामध्ये रिस्पॉन्स कुठल्या साहित्याला मिळतोय सध्या?
300 साहित्यापैकी जसं सीजनेबल आयटम आहेत, म्हणजे आता काही ठिकाणी कसं ऊस भरणीचा सीझन आला, ऊस भरणीच्या वस्तू जातात, काही स्प्रेचा सीझन आला स्प्रेच्या वस्तू जातात, काही विडर म्हणजे खुरपणीचा सीझन आलं त्यावेळेस पॉवर विडर, कोळपणी यंत्र अशा वस्तू जातात.
मागणी? हां.
म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पिरियडमध्ये वेगवेगळ्या वस्तू जातात.
आता ही तुम्ही जी ऑफर ठेवली, मग याचं बुकिंग वगैरे कसं शेतकऱ्याने करायचं?
बरेच शेतकरी आता पंढरपूरला येऊ शकत नाहीत, मग आम्ही बुकिंगची ऑफर एक काढली.
बरं.
काही शेतकऱ्यांना आपण अशा वस्तू दिल्यात की त्या शेतकऱ्यांची आणि आपली अशी समोरासमोर ओळख पण नाही, चेहराही बघितला नाही, समोरासमोर अशी ओळख झालेली नाही, फक्त व्हॉट्सअपवरती आणि कॉलवरती अशी बोलणं झालेलं आहे.
म्हणजे चेहराही बघितलेला नाही तुम्ही. बर बर.
त्या शेतकऱ्यांना पण आपण वस्तू दिले तिथून.
बर.
तर ह्या वस्तूचं कसं आपण एक नाममात्र ॲडव्हान्स घेतो, एक 3-4 हजार रुपये ॲडव्हान्स घेतो आणि ॲडव्हान्स आल्यानंतर आपण त्यांच्या घरी वस्तू पाठवतो, अशी पण सुविधा. मग तिथं पूर्ण पेमेंट भरून त्या वस्तू सोडवून पण घेऊ शकतात, असं पण आहे.
तुम्ही आता किती वर्ष झालं या फील्डमध्ये आहात तुम्ही? किती वर्षात अनुभव?
साधारणतः एक 14 ते 15 वर्ष झाली आता ह्या घडीला.
मग तुम्हाला आता तुमच्याकडे ग्राहक वर्ग जो येतो, शेतकरी तुमच्याकडे साहित्य घ्यायला, त्याच्यामध्ये तरुण जास्त प्रमाणात आहेत का वयस्कर, कसं म्हणजे बदल वाटतोय का तुम्हाला?
हा, आत्ता ह्या पिरियडमध्ये तरुण वर्ग थोडासा कमी वाटतो, जास्त वयस्कर वर्ग वाटतो.
बर.
कारण का तरुण वर्गाला कसं थोडंसं मोबाईलच्या आहारी गेल्यामुळं थोडंसं माझं एक सांगणं असेल त्यांना की म्हणजे मोबाईलचा वापर चांगला केला आणि चांगलं जर आपण एक त्याच्यातनं घेतलं तर शेतीसाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ बघून त्याची माहिती आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं आपण करू शकतो शेती.
हं, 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 हं. म्हणजे शेतकरी बांधवांना एक लक्षात घ्या, अजूनही शेतीकडे कल जो आहे तो मध्यम वर्गाचा, आपलं वयस्कर लोकांचाच कल शेतीकडे जास्त आहे. आणि हीच वयस्कर मंडळी आता देठे बंधूंकडे येऊन असे आधुनिक साहित्य त्या ठिकाणी घेत आहे. ह्याच्यामध्ये येणाऱ्यांची तरुणांची संख्या थोडी कमी वाटते, शोकांतिक आहे, कारण तरुण त्या ठिकाणी नोकरीच्या मागे पळतोय. नोकरीच्या मागे तुम्ही पळाला नाही, तुम्ही स्वतः उद्योगी झाला. मग कसं उद्योगामध्ये बरं आहे का सध्या?
कसं राहतं आता,
शेतकरी पुत्र तुम्ही दोघं होता, शेती अजूनही तुमच्याकडे आहे, नोकरीमध्ये तुम्ही न जाता शेती व्यवसाय येतात आला, उद्योग तुम्ही उभारला, आज कसं म्हणजे स्टेबल झालंय का कसं, काय आव्हान?
आज स्टेबल आहे, थोडं स्ट्रगल आहे व्यवसायामध्ये, थोडंसं स्ट्रगल आहे, कष्ट आहे, परंतु थोडी जोखीम पण घेतली पाहिजे, रिस्क घेतली पाहिजे.
हां. हं, हं, हं. रिस्क घ्यायला म्हणतोय. हां,
म्हणजे रिस्क जर तुम्ही नाही घ्याल तर मग आपण काहीच करू शकत नाही जीवनामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि आपण सुरुवातीला रिस्क घेतली तर पुढचं भवितव्य आपल्याला ॲटोमॅटिक दिसायला चालू होतं.
तुमच्या बरोबरची मित्र नोकरी करून पुढे गेले असतील की त्यांची भेट होते का आता?
नोकरी करणारे आहेत अजून भरपूर आहेत, पण हो आहेत आहेत नोकरी.
हां हां. मित्रपरिवार काय चर्चा होती? तुमचा धंदा, त्यांची नोकरी, तुमचा शेती व्यवसाय, शेतीशी निगडीत धंदा आणि त्यांची नोकरी, कशी चर्चा होती मग?
हो हो. चर्चात्मक विषय निघाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की म्हणजे तुम्ही काय तर म्हणजे पण त्याला स्ट्रगल बी भरपूर आहे, त्यांच्या लक्षात येतं.
हं, हं,
आपण काम पण तसं करतो. आता कसं नोकरीचं कसं राहतं, लिमिटेड, तुम्ही 10ला आला का 5ला तुमची सुट्टी झाली म्हणून समजायचं, रविवारी कंपल्सरी सुट्टी असते.
हं. बरोबर. हां, सुट्टी. हां, टाकल तेवढं कमी.
तसं ह्या व्यवसायाला कसं आहे, टाकल तेवढं कमी, कधी कधी रात्रंदिवस पण डोक्यातनं विचार निघत नाही.
हां, मग समाधानी आहात का तुम्ही?
<laughs> समाधानी आहे.
हां. तर मंडळी आपण पाहिलं प्रवीण देठे आणि नवनाथ देठे, देठे बंधू यांचं नवक्रांती ॲग्रो नावाचं पंढरपूरमध्ये मेकॅनिकल लाईनला दुकान आहे. यांनी या ठिकाणी आता शुगर किंग नावाचं एक मोठं गोडाऊन, 3 एकर शेतजमीन विकत घेऊन त्या शेतीमध्ये त्या ठिकाणी गोडाऊन उभारणी केली. जे शेतकरी बांधव यंत्र साहित्य घ्यायला येतात त्या शेतकरी बांधवांना प्रात्यक्षिकी करून दाखवण्यासाठी काही जागासुद्धा यांनी मोकळी त्या ठिकाणी ठेवली. हे सगळं शेतकरी आणि शेतकऱ्याची मुलंच या ठिकाणी करू शकता. मंडळी, हे जे अवजार आहे या अवजाराचं तब्बल 21 कामं हा अवजार त्या ठिकाणी करू शकतो. आणि पाडव्यानिमित्त शुगर किंगच्या माध्यमातून किंवा नवक्रांतीच्या माध्यमातून देठे बंधू शेतकरी बांधवांसाठी, केवळ आणि केवळ शेतकरी बांधवांसाठी भन्नाट ऑफर त्या ठिकाणी देत असतात. यांचं एकच प्रामाणिक उद्देश आहे की माझा शेतकरी राजा आधुनिक व्हायला पाहिजे आणि शेतकरी राजा आधुनिक झाला तर ऑटोमॅटिक शेतीसुद्धा आधुनिक होईल आणि आधुनिक झालेली शेती ही लाख मोलाची शेतकऱ्याला त्या ठिकाणी ठरू शकते. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जे काही आहे ते वास्तव दाखवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.